हॅलो शेतकरी मित्रांनो, जे आपण समोर आंबा बाग पाहत आहोत ही केसर आंब्याची बाग असून या बागेमध्ये आपण मोहर कशा प्रकारे आपण आंब्यावर आता आलेला आहे हे पाहत आहोत. याचे विस्थापन नियोजन कसे आपण आता आंब्यात रूपांतर कसे करायचे याच्यासाठी आपण स्प्रे आणि खते आणि ड्रीपद्वारे जी औषधी टाकलेली आहे ही याचे नियोजन आपल्याकडे संपूर्ण आहे. काही प्रमाणात 0.5 ते 10 झाडच फक्त फुटलेले नाही, बाकी सर्व झाडं फुटलेले आहेत. याचं विस्थापन जे आपण खताद्वारे आणि औषधाद्वारे करत आहोत याचे पूर्ण आपण बायोमधून करत आहोत. कारण पुढील जो आपल्याला आंब्याचा मोहर जेवढा प्रमाणात दिसतो तेवढ्याच प्रमाणात आपल्याला आंबे लागतील याची खात्री आणि गॅरंटी, तसेच आंब्याला मोहर येणे हे याचे आता रूपांतर आपले पूर्ण झालेले आहे. त्यासाठी आपण ज्याप्रमाणे पाण्याचे नियोजन, खताचे नियोजन आणि तसेच काही प्रमाणात याचा फ्रूटमध्ये रूपांतर, गुंडीमध्ये रूपांतर झाल्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारची औषधी आणि खते द्यायची याची संपूर्ण मार्गदर्शन आपल्याकडे राहील. त्यासाठी आपण हा व्हिडिओ टाकत आहोत. तरी शेतकरी एकदम मोहर आल्यामुळे एकदम औषधीचे जे विस्थापन झाले त्याच्यामध्ये एकदम <clears throat> आनंदात आहे आणि आपल्याला पुढील जो आंब्याला आपले आंब्याचे रूपांतर होतील त्यावेळेस त्यांना कमीत कमी 900 झाडे आहेत त्याचे खूप भरपूर मोबदला मिळून आपला बागेची राखण करणे हे योग्य प्रमाणात घेतात आणि आपल्याला पुढील त्याचे योग्य मार्गदर्शन करतो. त्यासाठी आपण हा व्हिडिओ टाकत आहे. व्हिडिओ आवडेल लाईक आणि सबस्क्राईब करा.